जिने शस्त्र केले तिच्या वेदनेला, जिने अर्पिला पुत्र अपुला धरेला, जिच्या शौर्य धैर्यास तुलनाच नाही, तुला वंदिते मी शिवाई जिजाई. नमस्कार श्रोते हो, जिजाऊंचं महात्म्य सांगणाऱ्या विनिता तेलंग यांच्या चार ओळींनी मी माझ्या बोलण्याची सुरुवात करते. भारताच्या वैभवशाली इतिहासातली काही चरित्र इतकी ऊर्जादायी आहेत की त्या चरित्रांचं स्मरण आपल्या विचारांना नवी दिशा देतं, प्रेरणा देतं. राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ या आशांमधल्या अग्रणी. हिंदवी स्वराज्याचं स्वप्न, ज्या स्वप्नाचा त्यांनी आजीवन ध्यास घेतला ते प्रत्यक्षात आलेलं बघण्याचं भाग्य त्यांना लाभलं. त्यांचे सुपुत्र हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती shivaji महाराजांनी हे स्वप्न सत्यात आणलं. स्वराज्याची राजधानी रायगडावर राजांच्या राज्याभिषेकाचा सोहळा झाला. तो सोहळा जिजाऊंनी डोळे भरून पाहिला. त्यांच्या अवघ्या जगण्याचं सार्थक सोनं करणारा तो दिवस होता. शिवराज्याभिषेकानंतर अवघ्या बाराच दिवसांनी रायगडाच्या पायथ्याशी पाचाड इथं सतरा जून रोजी जिजाऊंनी देह ठेवला. या देशातल्या हिंदूंमधलं लोपलेलं आत्मतेज जागं करण्याचं काम छत्रपतींच्या हिंदवी स्वराज्याने केलं. हे स्वराज्य निर्मितीच्या प्रेरणेचं बीज त्यांच्या मनात रुजवलं, जोपासलं ते जिजाऊंनी. ती shivaji महाराजांची केवळ जन्मदात्री नव्हती, तर हिंदवी स्वराज्याचं स्वप्न महाराजांच्या मनात रुजवणारी, ते स्वप्न सत्यात आणण्यासाठी विचारपूर्वक संगोपन करणारी आणि ते सत्यात येईपर्यंत महाराजांना सावलीसारखी सोबत करणारी अशी ती आगळी वेगळी आई होती. मुलावर राष्ट्रप्रथम हा संस्कार कसा करायचा याचा आदर्श वस्तुपाठ म्हणजे जिजाऊ. त्यांनी केवळ रामायण महाभारताच्या गोष्टी सांगून शिवरायांवर संस्कार केले नाहीत, तर लढवय्या वृत्ती, स्वराज्याविषयीचं, स्वधर्माविषयीचं प्रेम आपल्या जगण्यातून बालशिवाजीमध्ये त्यांनी रुजवलं. गाढवाचा नांगर फिरलेल्या पुण्यात लहानग्या शिवाजीसह वस्ती करायची हिंमत दाखवणाऱ्या आणि त्या पुण्याचं पुन्हा एकदा नंदनवन करण्याची जिद्द बाळगणाऱ्या जिजाऊ ही त्यांची रूपं पाहत बालशिवराय वाढत होते, घडत होते. शहाजीराजे परप्रांतात कायमस्वरूपी स्थायिक असताना त्यांच्या अनुपस्थितीत आई आणि वडील होऊन बालशिवाजीला समर्थपणे वाढवणारी जिजाऊ, मोठ्या घराचा बारदाना सांभाळतानाच मुलगा मोठा होईपर्यंत पतीची जहागीर आत्मविश्वासाने सांभाळणारी जिजाऊ, सदरेवर बसून त्याला शेजारी बसवून जहागिरीचे न्यायदानाचे कामकाज करणारी प्रजाहितदक्ष जिजाऊ.
एकाच वेळी या सगळ्या भूमिका समर्थपणे आणि यशस्वीपणे जिजाऊंनी पार पाडल्या. गाढवाचा नांगर फिरवल्याने उजाड झालेल्या पुण्यात तिथल्या लोकांना परत बोलवताना त्यांनी त्यांच्या योगक्षेमाचा केलेला विचार त्यांच्यातल्या दूरदृष्टी असलेल्या कुशल राज्यकर्तीचं दर्शन घडवतो. लोकांना परत पुण्यात बोलवताना त्यांना कसण्यासाठी जिजाऊंनी जमिनी उपलब्ध करून दिल्या. सर्वस्व गमावलेल्या या गावकऱ्यांना शेती करण्यासाठी बी बियाणं पुरवलं, अवजारं पुरवली. पहिल्या वर्षी त्यांच्या शेतात उगवून आलेल्या धान्यात वाटा न मागता ते संपूर्ण पीक स्वतःच्या घरासाठी ठेवायला सांगितलं. प्रजेच्या मुखी सकस अन्न पडलं तरच ते धष्टपुष्ट होईल आणि तसं झालं तरच ही माणसं स्वराज्यासाठी उभी राहतील हा विचार त्यामागे होता. केवळ राजाच नाही तर ज्यांच्या साथीने हे स्वप्न पूर्ण करायचं ते मावळेही धट्टेकट्टे असायला हवेत ही दूरदृष्टी त्यामागे होती. जी पुण्यभूमी आक्रमकांनी वैराण केली होती त्याच भूमीत घर वसवताना या जमिनीत सोन्याचा फाळ असलेला नांगर जिजाऊंनी फिरवला. लोकांमध्ये विश्वास जागवण्याची ही रीत विलक्षणच म्हणावी. जिजाऊ म्हणजे स्वधर्माभिमानी, स्वराष्ट्राभिमानी स्त्री, वीरकन्या, वीरपत्नी, वीरमाता, राजमाता, राष्ट्रमाता ही त्यांना लागणारी विशेषणं म्हणजे त्या थोर स्त्रीची आभूषणं आहेत. त्यांनी स्वकर्तृत्वाने मिळवलेली ही आभूषणं आहेत. मुळात हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं होतं ते shivaji महाराजांचे महापराक्रमी वडील शहाजी महाराजांनी. मात्र ते प्रत्यक्षात उतरवण्याचा त्यांचा प्रयत्न दोन वेळा असफल झाला. त्यांच्या मनातला हा हेतू ओळखून धूर्त आदिलशहाने त्यांना कर्नाटकाची जहागिरी देत महाराष्ट्रापासून दूर पाठवलं. तेव्हा आपल्या पती इतकीच हिंदवी स्वराज्याची आस असलेल्या जिजाऊंनी धाकट्या लेकासह पुण्यात वास्तव्य करायचं ठरवलं. हा त्या उभयतांचा विचार आणि निर्णय होता. म्हणूनच दोन वर्ष बंगळुरू इथं शहाजीराजांच्या सान्निध्यात राहून जिजाऊ आणि बालशिवराय पुण्यात परतले. त्यावेळी शहाजीराजांनी आपल्या विश्वासातल्या कर्तबगार लोकांना त्यांच्यासमवेत पुण्याला पाठवलं. दादोजी कोंडदेव हे त्यापैकीच एक. स्वराज्य निर्मितीसाठी शिवरायांना घडवताना त्यातली जोखीम, धोके सगळं ठाऊक असूनही जिजाऊंनी कधी माघार घेतली नाही. त्याचबरोबर आयुष्यातला बहुतेक काळ संघर्षाचा, ताणतणावाचा, धकाधकीचा आणि अनिश्चिततेचा असूनही जिजाऊंचं हिंदवी स्वराज्याचं स्वप्नही कधी बदललं नाही. सततच्या परकीय आक्रमणांनी गलितगात्र झालेल्या इथल्या सर्वसामान्यांच्या मनात स्वत्वाचं, सत्वाचं स्फुल्लिंग चेतवण्याचा ध्यास जिजाऊंनी घेतला होता. इथल्या निस्तेज झालेल्या क्षात्र तेजाला धार लावण्यासाठी आणि या भूमीचं गतवैभव परत आणण्यासाठी त्या शिवरायांना घडवत होत्या. छत्रपती shivaji महाराज सर्वगुणसंपन्न, बुद्धिमान, कर्तृत्ववान तर होतेच, पण त्यांची मातोश्री जिजाऊबाईसाहेब होत्या हे आपल्याला विसरता येत नाही.
जिजाऊंचं माहेर म्हणजे विदर्भातल्या सिंदखेड राजा इथलं शूरवीर महापराक्रमी जाधवरावांचं मातब्बर घराणं. पोरसौदा जिजाऊवर पराक्रमाचे पहिले संस्कार केले ते माहेर घराणे. चार भावांची एकुलती एक लाडकी बहीण असलेल्या जिजाऊला त्यांच्या वडिलांनी म्हणजे लखुजीरावांनी पराक्रमाचे धडे दिले होते. तिच्यातल्या मूळच्या धीट वृत्तीला खतपाणी घालून त्याची जोपासना केली होती. करारीपणा, न्यायनिष्ठुरता ही जिजाऊंची गुणवैशिष्ट्य. त्याचे दाखले त्यांच्या जीवनचरित्रात सापडतात. या जिजाऊंनी shivaji महाराजांना तुझं राज्य न्यायीपणाचं असावं आणि तुझ्या राज्यात स्त्रीची अब्रू राखली जावी हे आग्रहानं सांगणं साहजिकच होतं. महाराजांचे मोठे बंधू संभाजीराजे कनकगिरीच्या वेढ्यात अडकलेले असताना अफजल खानाने ऐनवेळी मदत नाकारल्याने मारले गेले. ज्या कपटी अफजल खानामुळे थोरला पुत्र गमावला त्याच बलाढ्य अफजल खानाच्या भेटीला जाण्यापासून shivaji महाराजांना जिजाऊंनी अडवलं नाही. उलट त्यांना बजावलं की भावाच्या मृत्यूचा बदला घ्यायला कचरू नका, स्वराज्य प्राप्तीच्या आड जो येईल त्याला नेस्तनाबूत करा, यशस्वी होऊन या, माझे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. अशी देश आणि धर्मरक्षणासाठी स्वतःच्या पुत्राला लढण्याचं प्रोत्साहन देणारी, पाठिंबा देणारी विलक्षण धाडसी माता होती ती. असेच आणखी काही प्रसंग. आदिलशाहीमुळे पन्हाळ्याच्या वेढ्यात महाराज अडकलेले असतानाच मोगलांकडून शाहिस्तेखान पुण्यावर स्वारी करायला निघाल्याची खबर मिळाल्यानंतर मागचा पुढचा विचार न करता जिजाबाई साहेब स्वतःच्या कमरेला तलवार लावून महाराजांना सोडवण्यासाठी जायची तयारी करू लागल्या. आग्र्याच्या दरबारात अपमानास्पद प्रसंग घडल्यानंतर जवळजवळ तीन महिन्याहून अधिक काळ औरंगजेबाच्या नजरकैदेत असलेल्या महाराजांनी मोठ्या धाडसाने आग्र्यातून स्वतःची सुटका करून घेतली. या तीन महिन्याच्या काळात राजांच्या जीवाचं बरं वाईट करण्याचा विचारही औरंगजेबाने न करण्यामागचं एक कारण होतं जिजाऊबाईसाहेब. या काळात पुरंदरच्या तहानंतर स्वराज्यात उरलेल्या बारा गडांची व्यवस्था जिजाऊंनी चोख ठेवली होती. मिर्झाराजेंनी ही माहिती देतानाच ही करारी स्त्री आहे, shivaji महाराजांच्या केसाला जरी धक्का लागला तर ही वाघीण मोगलांवर तुटून पडेल याची जाणीव औरंगजेबाला करून दिली होती. म्हणूनही औरंगजेब shivaji महाराजांच्या जीवाला धोका उत्पन्न करू शकला नाही असं काही इतिहास अभ्यासकांचं मत आहे. परकीय आक्रमकांनी हिंदू धर्माची विटंबना तर केली होतीच, पण जिजाऊंची केलेली व्यक्तिगत हानी कशानेही भरून येण्याजोगी नव्हती. शिवजन्माच्या वेळी दिवस भरत आलेले असताना वडील लखुजी जाधवराव आणि तीन भावांच्या हत्येची सुन्न करणारी घटना घडली होती. त्यानंतर काही काळाने मोठ्या मुलाची संभाजीराजेंची झालेली हत्या आणि मोहिमांमध्ये गुंतलेल्या तसंच कर्नाटकातल्या जहागिरीमुळे सदैव दूर असलेल्या पतीचा सहन करावा लागणारा विरह, असे परीक्षा पाहणारे प्रसंग वाट्याला येऊन देखील जिजाऊंमधली विजिगीषू वृत्ती कमी झाली नाही. त्यांनी महाराजांना केवळ पुण्याची जहागीर राखण्यासाठी तयार केलं नाही, तर त्यांच्यासमोर हिंदवी स्वराज्याचं मोठं उद्दिष्ट ठेवलं.
त्यासाठी शिवरायांना स्वतःच्या सुखावर तुळशीपत्र ठेवावं लागेल, जीवाची बाजी लावावी लागेल याची जिजाऊंना कल्पना होती. पोटी जन्माला आलेल्या सहा मुलांपैकी दोनच जगलेले. त्यातला थोरला संभाजी मारला गेल्यानंतरही जिजाऊंनी प्राणाची बाजी लावून स्वराज्यासाठी लढण्यासाठी शिवरायांना प्रोत्साहन दिलं. हेच जिजाऊंचं वेगळेपण होतं. म्हणूनच इतिहासाला त्यांचं कधी विस्मरण झालं नाही, कधीही होऊ शकणार नाही. एखाद्या न्यायदानाच्या प्रकरणात त्यांना महाराजांपेक्षा वेगळा न्याय करावासा वाटला तर ते स्वातंत्र्य जिजाऊंना असे. इतकंच नव्हे तर त्या प्रकरणात त्यांनी केलेला निवाडा अंतिम मानून त्याची अंमलबजावणी केली जाई. हा केवळ आई म्हणून राखलेला आदर नव्हता, तर त्यांच्या न्यायीपणावर महाराजांच्या असलेल्या विश्वासाचं ते प्रतीक होतं. मगाशी म्हटलं तसं shivaji महाराज सर्वगुणसंपन्न आणि कर्तृत्ववान होतेच, पण त्यांना जिजाऊ या माता म्हणून लाभल्या नसत्या आणि त्यांचा एवढा दीर्घकाळ सहवास लाभला नसता तर ते जसे घडले तसेच घडले असते का, हाही विचार करण्याजोगा मुद्दा आहे. त्या केवळ शिवरायांच्या मातोश्री नव्हत्या, तर स्वराज्यातल्या मावळ्यांसाठीही त्या मासाहेब होत्या. वीरमाता ते राष्ट्रमाता या उपाधीपर्यंत झालेला त्यांचा प्रवास हे त्यांच्यात विकसित झालेल्या मातृत्व भावनेचंच द्योतक आहे. shivaji महाराज जिजाऊंसाठी स्वतंत्रपणे आर्थिक तरतूद करत असत. या आर्थिक तरतुदीतून वाचवलेल्या पंचवीस लक्ष होन मोहरा या माऊलीने महाराजांना परत केल्या आणि त्याचा विनियोग प्रजेच्या भल्यासाठी केला जावा अशी इच्छा, खरं तर सूचनाच शेवटच्या पत्रातून केली होती. राष्ट्राय स्वाहा इदम न मम हा मंत्र त्या प्रत्यक्ष जगल्या होत्या. त्या राजमाता तर होत्याच, राष्ट्रमाताही होत्या, हे त्यांनी आपल्या जगण्यातून सर्वांसमोर ठेवलं. कुटुंबाबरोबरच समाज आणि देशाविषयीची आपुलकी, अभिमान मुलांमध्ये रुजवायचा तो आपल्या कृतीतून. तसं झालं की मुलांच्या सुखाच्या कल्पनांना संकुचिततेचं कुंपण पडत नाही, याचं वस्तुपाठ म्हणजे जिजाऊंचं आयुष्य. अशा या लोकविलक्षण माऊलीचं स्मरण करणं म्हणजे तिचे गुण अंगी बाणवण्याचा मनःपूर्वक प्रयत्न करणं. तेच आपण करूया, खऱ्या अर्थाने जिजाऊंच्या वारसदार होऊया.